नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
संघर्ष करणारी माणसेच इतिहास निर्माण करतात. विधानपरिषद सभापती प्राध्यापक राम शिंदे. शुक्रवार दिनांक 7 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारी 4 वाजता मुंबई दादर येथील मुंबई मराठी ग्रंथ संग्रहालय, सुरेंद्र गावस्कर सभागृह, शारदा सिनेमाजवळ येथे महाराणी अहिल्यादेवी समाज प्रबोधन मंचचे अध्यक्ष माजी पोलीस आयुक्त मधु शिंदेजी यांच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त अभिष्ट चिंतन सोहळा संपन्न झाला. सुरुवातीला मधु शिंदेजी यांचे औक्षण करण्यात आले. प्रमुख उपस्थित पाहुण्यांच्या हस्ते पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. पांडुरंग धायगुडे यांनी कार्यक्रमाची रूपरेषा सांगितली. बिरू कोळेकर यांनी सूत्रसंचालन केलं. प्राध्यापक दत्ता डांगे यांनी प्रास्ताविक केले. सन 1995 साली स्थापन करण्यात आलेल्या महाराणी अहिल्यादेवी समाज प्रबोधन मंच स्थापनेपासून कार्याचा आढावा घेतला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी सांगितलं की समाजाचा मानसन्मान वाढवला पाहिजे. आपल्या बुद्धीचा वापर आपल्या समाजासाठी करावा. चिंतन मनन करण्याची गरज आहे. आरक्षण हा आपल्या समाजाचा आत्मा आहे. यासाठी मी नेहमीच उजवी भूमिका पार पाडीन. मधु शिंदे यांनी आयुष्यात खूप मोठा संघर्ष केला आहे. संघर्ष करणारी माणसेच इतिहास निर्माण करतात. मंचचा विस्तार झाला पाहिजे. जोपर्यंत कोणत्याही पक्षावर दबाव येत नाही तोपर्यंत प्रश्न दूरच राहिलं. पांडुरंग धायगुडे यांनी मधु शिंदे यांचा जीवन परिचय करून दिला. धनगड अस्तित्वात नाहीत. अस्तित्वहीन जमातीचा राष्ट्रपती तसेच संसदेला अनुसूचित जमातीच्या यादीत समावेश करता येत नाही, हा प्रथम संदेश मधु शिंदे यांनी दिला. यावेळी सरस्वती एज्युकेशन ट्रस्ट संचलित ज्ञानमंदिर हायस्कूलच्या इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांनी धनगरी नृत्य सादर करून चैतन्य निर्माण केले. यावेळी मधु शिंदे म्हणाले, कलमांचा अभ्यास करूनच कोर्टात केस दाखल केली होती. या केससाठी 2.5 कोटी रुपये खर्च झाले. इतर समाजाला शासन कोर्टाचा खर्च करते तसा आमचाही खर्च शासनाने करावे. यावेळी व्यासपीठावर प्राध्यापक राम शिंदे, मधु शिंदे, शोभाताई शिंदे, दत्ता माने, बाळासाहेब कर्नल, काशीबाई थोरात, ईश्वर ठोंबरे, सचिन मोटे, नितीन शेलार आदी मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी मधु शिंदे यांना सर्वांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. मुंबई कांदिवली प्रतिनिधी भारत कवितके.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.